वारी करायलाच पाहिजे. जन्मात येऊन वारी माऊलीची एक तरी करायला पाहिजे.
पण आम्ही आळंदीची वारी कशी धरली तशी आमचा खूप आनंद झालेला आहे.
मी माऊलीच्या जीवावरच चालते सध्या सरी आता.
रामकृष्ण हरी ताई, अ, किती वर्षापासून वारी करता?
रामकृष्ण हरे माऊली. हा, एकवीस वाऱ्या झाल्या माझ्या.
एकवीस वाऱ्या करून काय भेटलं?
मला फळ भेटलं. मला माऊलीशिवाय नाही करमत नाही.
बरं
मला माऊली असलं तरच मला चालतं. मी माऊलीच्या जीवावरच चालते सध्या सरी आता.
बर,
माऊली खूप असं हे आहे.
कुठून येता?
हा, मी उस्मानाबादहून, धाराशिवरनं.
कुठून येता? बरं बरं. मग आता आळंदीहून पायी पायी जायचं, अ, दुखत नाही का काही?
हो, पायी पायी जाते मी. नाही काय काय सुद्धा होत नाही मला. आजार येत नाही, ताप नाही, थंडी नाही.
बरं, मग आता अ, शेती आहे तुमच्याकडे?
हो, शेती पण आहे.
मग आता ते पेरणी वेरणी उरकून आल्या?
नाही, काहीच नाही केलेलं. माझी माऊली सगळं सगळं करते पाठीमागं. मी नीट वारीला येते.
ते बर बर.
हो, माझा मुलगा आहे घरी.
अजून
हा,
अजून काय बोलायचं वारीबद्दल?
वारीबद्दल खूप मला असं की याच्यात की असं लय असं मला काय बोलावं हे असं मला समजत नाही. इतकं वारीचं महत्व आहे, कळणाराला आहे. नाही
बरं, मला सांगा, पंढरपूरला जातो आपण आळंदीवरून, बरोबर?
आळंदी येऊन
मग इतक्या लांब गेल्यानंतर एवढ्या गर्दीमध्ये दर्शन होतं का?
हो होत दर्शन करणारच मी. इथं पण केलं दर्शन, आता वाटाणं पण करणारच दर्शन. मी करते दर्शन.
बर.
हो, खूप खूप उच्चत आहे मला माऊलीची. असं मला मेल्याला उठून यावं वाटतं माऊलीकडे म्हणलं की इतकी मला असं माऊली म्हणलं की जीव माझा हे होतो.
बरं, वारी करून काय भेटते हो ताई?
मला समाधान सगळं आहे माझं. इतकं छान आहे माझं सगळ्यांचं, लय छान आहे घरात माझं. मुलींचं तसंच आहे, माझं तसंच आहे, मुलाचं तसंच, सगळ्यांचं छान आहे माझं भरपूर.
बरं
साक्षात माऊली मला भेट देते, साक्षात माऊली मला भेट देते आता सध्या. इतकी माझा ही आहे त्याच्यात.
बरं, आता आमच्यासारखे जे तरुण आहे ते घाबरतात वारी करायला, काय म्हणतात?
हं. नाही नाही, घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही. माऊली आपल्या पाठीशी आहे.
वारी करायला पाहिजे.
हो, वारी करायला पाहिजे. तरुण माणसानं सुद्धा काही सुद्धा इथं कशा कशाची भीती नाही.
आणि मग महिनाभर कामधंदा कोण करणार?
हो, कुठला
नोकरी पाणी सगळं सोडून.
नोकरी पाणी ती आता तुमचा प्रश्न राहिला, आपला आहे का प्रश्न नाही.
नाही नाही.
हा, नोकरी पाण्याचा प्रश्न तुमचा राहिला.
बर बर
हा, वारी करायलाच पाहिजे. जन्मात येऊन वारी माऊलीची एक तरी करायला पाहिजे.
बर.
मी एकवीस केल्यात, आता बावीस माझी वारी आहे.
बरं, मला सांगा, वारीमध्ये तुम्ही किती दिवसापासून असता?
आमची विसावी वारी आहे.
बर.
वीस वीस वर्ष झाला मी येता. तर आम्ही वीस वर्ष झालं झुणका भाकर, चहा, भजे, वडापाव, राईस आम्ही करता. पण आम्ही आळंदीची वारी कशी धरली तशी आमचा खूप आनंद झालेला आहे.
मग हे जे झुणका भाकर आणि हे जे आहे हे तुम्ही अ, एकाच जागेवर नाही करता की जिथे जिथे वारी जाईल तिथे?
जिथं कसं आम्ही कशी माऊली चालतात, माऊली संग संग आमची वारी असते. रोज फिरतच आमचा आटो संघच असतो छोटा हाती.
म्हणजे माऊली सोबत सोबत.
माऊली सोबत सोबतच चालतो आम्ही. आमच्या तीन गाड्या आहेत, आम्हाला पाच मुलं आहेत, सोळा नातू नाती आहेत.
बर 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 बर
त्याच्यानं आम्ही वारी कसं करतो, माझ्या लेकराचं खूप चांगलं झाले माऊलीपासून. आनंद आहे सगळ्याचा सगळं.
बर. अ, हे जे झुणका भाकर वगैरे हे करता तुम्ही, विकता, बरोबर?
हां,
तर अ, काय फायदा होतो याचा?
आमचा फायदा म्हणजे दोन रुपयाचा माल भरला तर आम्हाला दहा रुपये निघतात मागं.
हा, पर कष्टावरच आहे आपला, शेत नाही, बाडी नाही, काही नाही, करून खाता. तर ह्या धंद्यावर आमच्या आम्ही गाडी घेतली, आयशर घेतलं, एक छोटा हाती दोन घेतले आणि बाकी लेकरं आपले हे धंदे करून खातात आमचे सगळे. ह्याच्यापासून चांगलं झाले. आम्ही आलो तेव्हा दोषकर गठुडे बांधून आलो, तर इथं गठुडे टेकून आम्ही इथं ह्या जागेवर वीस वीस वर्ष झालं. तर इथं आल्यापासून आम्ही वीस वर्षामध्ये तीन गाड्या घेतल्या, आम्ही चांगलं करून खाल्लो, नादर राहिला आमचं सगळं, खूप आनंद झाला. माऊलीपासून आमचं चांगलं झालं.
तर खऱ्या अर्थाने आपण बघतो की वारी म्हटलं की सगळे काम धंदे सगळं काही सोडून वारी करायची असं म्हटलं जातं, पण या ताई आपल्याला भेटल्या आणि या ताई सांगतात आहे की जिथे जिथे वारी जातात आणि जिथे जिथे वारकरी जातात तिथे तिथे त्या त्यांचा झुणका भाकरचा आणि जो काही नाश्त्याचा स्टॉल आहे ते घेऊन जातात. म्हणजे त्या ठिकाणी फक्त वारीच होत नाही तर वारीसोबत त्यांचा व्यवसाय सुद्धा चालतो. जे काम आहे ते व्यवसाय आहे, तो व्यवसाय करून सुद्धा तुम्हाला भक्ती करता येते, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ताई आहे.